कोट्यवधीचा केलेला माझ्यावरचा आरोप खोटा आहे. आरोप करणारे स्वतः गुन्हेगार वृत्तीचे असून त्यांच्यापासून मला धोका आहे. आंबवणे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मच्छिंद्र शेठ कराळे यांची पत्रकार परिषदेत माहिती. मुळशी तालुक्यातील आंबवणे ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालखंडात अंदाजे अठरा ते वीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार माजी सरपंच मच्छिंद्र शेठ कराळे यांनी केला आहे, असा आरोप ह्याच ग्रुप ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच निलेश मेंगडे व काही सदस्य यांनी काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन केला होता. याबाबत अनेक पत्रकारांनी बातमी प्रसारित केली आणि सदरील बाब सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली. उपसरपंच मेंगडे यांनी केलेल्या आरोपाचा काडीमात्र संबंध नसून सर्व आरोप हे बिनबुडाचे आहेत. याबाबत माजी सरपंच मच्छिंद्र कराळे यांनी सुद्धा पत्रकार परिषदेत माहिती दिली. याबाबत सविस्तर वृत्त असे की आंबवणे ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये माजी सरपंच मच्छिंद्र कराळे हे सन दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालखंडात सरपंच म्हणून विराजमान होते. ह्या कार्यकाळात त्यांनी गावकऱ्यांच्या व गावाच्या हिताची अनेक विकास कामे प्रामाणिकपणे केली. परंतु विद्यमान उपसरपंच निलेश मेंगडे व काही सदस्यांनी माजी सरपंच मच्छिंद्र कराळे यांच्यावर करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे असा आरोप त्यांनी केला आहे. तसेच विद्यमान सरपंच सौ सीताताई मच्छिंद्र कराळे ह्या केलेले आरोप पुसण्याचे काम करत आहेत असा सुद्धा आरोप उपसरपंच मेंगाडे करत असून असे अनेक आरोप केले आहेत. या सर्व आरोपाला प्रत्युत्तर देत सर्व आरोप बिनबुडाचे आहेत असा दावा माजी सरपंच मच्छिंद्र कराळे यांनी केला असून आरोप करणारे स्वतः गुन्हेगार वृत्तीचे असून त्यांच्यावर पौड पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत आणि या उपसरपंचापासून माझ्या जीवाला धोका असल्याचे माजी सरपंच कराळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. तसेच कराळे यांचे म्हणणे आहे की सुमारे अठरा ते वीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप करण्याआधी तितके आपल्या ग्रामपंचायतीला उत्पन्न तरी आहे का हे त्यांनी तपासण्याचा सल्ला दिला. तसेच माजी सरपंच कराळे यांनी निलेश मेंगडे यांना सल्ला देत आंबवणे ग्रुप ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य जगताप यांनी सुद्धा माजी सरपंच कराळे यांच्या कामाची पाहणी करून कराळे यांनी त्यांच्या कार्यकाळात गावच्या हिताचे काम केले आहेत आणि विद्यमान उपसरपंच मेगाडे यांनी जे आरोप केले आहेत ते खोटे असून येत्या काही दिवसात त्यांचा सर्व प्रकार पत्रकारांसमोर आणू असा इशारा सुद्धा त्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी मच्छिंद्र चंद्रकांत कराळे, ग्रुप ग्रामपंचायत आंबवणे माजी सरपंच, सतरा ते दोन हजार बावीस सालापर्यंत मी कार्यकाळात होतो. हे अत्यंत चुकीचे आहे. जो आरोप केलेला आहे त्यांनी माझ्यावरती, हा बिनाबुडीचा आरोप आहे. कारण का आमच्या ग्रामपंचायतीमध्ये सतरा ते अठरा कोटीचं उत्पन्न आहेच नाही, तर तो कोणत्या बेसवर ते सतरा अठरा सतरा अठरा कोटीचा घोटाळा केला म्हणतोय. त्यासाठी त्यांनी त्याचे ग्रामपंचायतीमध्ये जाऊन पूर्ण पेपर चेक करणे गरजेचं आहे. काय घोटाळा झाला त्याची पाहणी करणं गरजेचं आहे. त्यानुसार त्याने माझ्यावर आरोप करणं गरजेचं आहे. अत्यंत हे साफ खोटं आहे. ॲक्च्युली सी माझी मिसेस सीताताई मच्छिंदर कराळे हे सरपंच आहे, पण गेले पंधरा दिवसापूर्वी निलेश मेंगडे आणि सुनील हुंडारे यांनी त्यांच्याकडं कॉन्ट्रॅक्टरकडे एक पाच लाखाची मागणी केली होती पैशाची. त्या अनुषंगाने त्यांना पैसे न मिळाल्यामुळं त्यांनी सातत्याने त्याच्यावरती हे करत राहिले की मला पा पाच लाख रुपये भेटले पाहिजे, नाही तर ही फाईल आम्ही ह्याच्यात पाठवू, एस बी डी ओकडे पाठवू किंवा ॲडिशनल सी ओकडे पाठवू. हे कळताच माझे सरपंच सीताताई मच्छिंदर कराळे यांनी ती त्वरित फाईल बी डी ओ आणि याच्याकडे पाठवून दिली. कारण का हा भ्रष्टाचार यांना का करून द्यायचा, कारण का यांना खोटं बोलून पैसे काढायचे होते. जागेवर काम झालेलं आहे, कामाची शहानिशा करायला पाहिजे. काम काम असतं झालं नसतं तर यांनी पैसे मागितले असते का? सहा लाख रुपये एवढी मोठी अमाऊंट मागितले असते का? पण ॲक्च्युली काम झालेलं आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला कुठेतरी ब्लॅक करायचं म्हणून त्याने ते पैसे मागणी करत आहे. तर हे अत्यंत गंभीर बाब आहे. कारण का ज्या ग्रामपंचायतीने ग्रामस्थांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे सर, तर आपण काम हे गावासाठी चांगलं करण्या करण्याची गरज आहे की बाबा आपण त्या चांगल्या कोटी चांगल्या क्वालिटीचा रस्ता बनवू, काहीतरी असं दाखवलं पाहिजे. तर त्या कॉन्ट्रॅक्टरला सहा लाखाची पाच लाखाची वारंवार मागणी करत आहेत. त्यामुळं ते काम आम्ही ती फाईल आम्ही बी डी ओकडे पाठवून दिलेली की बाबा त्या कामाची शहानिशा झाल्यानंतरच आम्ही ते पेमेंट काढणार आहे. रस्ता जर झाला नसता तर त्यांनी सहा लाख रुपयाची मागणीच केली नसती. उदाहरणार्थ ज्यावेळेस तो सहा लाखाची मागणी करतोय की बाबा रस्ता झालेला आहे म्हणून सहा लाख रुपयाची मागणी करतोय की बाबा आम्हाला सहा लाख रुपये द्या, म्हणजे आपण हे कुठेतरी हे सॉर्ट आउट करू. पण हे सरपंच सीताताई कराळ्यांना कळाल्यानंतर त्यांनी तुरंत ग्रामसभा लावली. ग्रामसभेतही हा विषय झाला की बाबा या एवढे एवढे पाच लाख पाच लाख सहा लाखाची मागणी करतायत. तर मग आम सरपंचांनी स्वतःहून ती फाईल बीडीओकडे आणि डेप्युटी शिवकडे पाठवून द्यायला ग्रामसेवकाला सांगितले की बाबा तुम्ही ही फाईल तिकडे जावा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे पेमेंट काढायचं का स्टॉप करायचं. अत्यंत त्या रस्त्याचं पेमेंटही काढलेलं नाही व जवळजवळ सहा सात महिने झालेले ते फाईल तसेच पेंडिंग आहे, पेमेंटही काढलेलं नाही. तर हा आरोप माझ्याकडे त्यांच्याबद्दल ठोस पुरावा आहे की मी लवकरच पत्रकार परिषद घेणार आहे आणि त्याचा मोठा असा बॉम्ब फोडणार आहे की बाबा यांनी किती जागी पैसे मागितले, किती लोकांना धमकी दिलेली, पैसे मागण्या मागण्याचे ग्रामसेवकाला किंवा ग्रामसेवकलाही सांगितले की बाबा त्यांच्याकडनं सहा लाख रुपये तुम्ही मागून घ्या आणि यांची त्याची पण ग्रामसेवकची पण रेकॉर्डिंग आहे आणि निलेश मेंगडे आणि सुनील उंडरेंची पण रेकॉर्डिंग आहे. म्हणजे त्यात काय म्हणजे असं खोटं नाही, त्याचा मोठा धमाका होणारच आहे, ते तुम्ही पत्रकार परिषद तुम्हाला दिसणार आहे. माझ्या माझ्या बाबतीतच सांगतो की मी एवढं चांगलं काम करून त्याने माझी बदनामी चालू केलेली आहे की सरपंचाने असं केलेलं आहे की बाबा भ्रष्टाचार, की बाबा मी रस्ता जागेवर नसताना रस्ता बनवलाय वगैरे, ही असली ही चुकीची समाज आहे. आम्ही असलं काही केलेलं नाही. त्याची वारंवार मी त्यांना सांगितलेलं आहे. दोन तीन वेळा पत्रकार परिषद ह्याच्यामध्ये बातमीमध्ये मी बोललेलो आहे की बाबा दोन चार बातम्यांमध्ये असला काही प्रकार घडलेला नाही. माझ्या मिसेसला हे दबाव टाकून ते सरपंचाचे बोर्ड वगैरे त्याची सरकारी नियमानुसार साधारण किंमत आहे सहा हजार रुपये आणि ह्यांनी एक बोर्डाची किंमत लावलेली सतरा अठरा लाख हजार रुपये आणि ते पैसे उकाळण्याचे ते काम करत होते. तर सरपंचांनी तिथं काय केलं की बाबा हे चुकीचे पैसे तुम्ही लावून आणलेले आहेत, हा बोर्डाचे पेमेंट मी काय करणार नाही. ह्याची पाहणी मी बिल बीडीओ आणि यांना पाठवली होती की बाबा हा खूप मोठा भ्रष्टाचार होतोय, ग्रामपंचायत सरपंच मी सांगितलं तरी पण हे त्यांना वारंवार टोचन करून नाही ते बिल काढावंच लागेल, आपले बोर्ड बनलेले आहेत, या हिशोबाने तो वारंवार असे घोटाळे करतोय आणि निदर्शनात आणून दिल्यानंतर तो अजूनही थांबत नाही. आता त्याला सहा सहा लाख मिळाले नाही म्हणून त्यांनी माझ्यावर बिना बोर्डाचे आरोप करून मला बदनाम करतोय. यांनी ऍक्च्युली ते नीट पाहणी केली पाहिजे आणि ज्यावेळेस पत्रकार हे लावतात, बातमी लावतात, त्यांचंही काम आहे किंवा ते शहानिशा करणे की बाबा हे झालेलं आहे का नाही. दुसरा विषय त्यांनी दुसरा विषय घेतला होता अपंगाचा निधी. अपंगांचा निधी हा डायरेक्ट यांच्या अकाउंटमध्ये जातो अपंगांच्या, की बाबा ते काय आम्ही हे करत नाही. आणि दुसरा दहा टक्के निधी, दहा टक्क्याचाही निधीचा आम्ही खर्च केलेला आहे. तिसरा पंधरा टक्के निधी, पंधरा टक्के निधीमध्ये आदिवासींचे घरावर पत्रे टाकणे किंवा त्यांचे रोड रोड वगैरे करून दिलेले जाण्या येण्यासाठी ते झालं. त्यानंतर त्याने आदिवासींचे आमच्याकडं आणि मागासवर्गीय लोकांची थोडी कमतरता आहे की त्यांना जागेवर जागाच नाही, तर त्यामुळे निधी मी खर्च करू शकलो नाही. त्यामध्ये थोडाफार तीस टक्के निधी उर्वरित राहिला असेल, पण तो काय मी खाल्लेला नाही, तो ग्रामपंचायतीमध्येच आहे. कारण मी तो काढून खाला असता तर म्हणजे मग मी त्या ह्याच्यामध्ये करप्शन ठरलो असतो, असाही प्रकार नाही. तर त्यांनी ते शहानिशा केली पाहिजे, काय झाले काय नाही, आणि खोटे आरोप करणे, कुणाला बदनाम करणे, मी त्याच्यावर ऍक्च्युली आहे ना गुन्हा दाखल करणार आहे की बाबा यांनी पुन्हा रुपये असे कोणावर आरोप करायला नाही पाहिजे. माझी परत तुम्हाला एक विनंती आहे, याची आता हे पत्र आपण पत्रकार परिषद घेणार आहोत गेले आठ आठ दोन चार दिवसामध्ये, तर त्यावेळेस मी आणखीन यांचे पोल काही खोलणार आहे. हा निलेश मेंगडे हा खूप गुन्हेगारी क्षेत्रातला असून त्याच्या पाठीमागे एक त्यांचा एक आका म्हणून त्याला साथ देतोय की त्याला त्या आकाला गावामध्ये मी पाच वर्षात केलेलं कार्य त्याच्या डोळ्यात सलतंय, त्यामुळे तो आका त्याला पा पुढं करतो आणि अक्का पाठीमागं राहतो. आणि ॲक्च्युली तो गुन्हेगारी क्षेत्राचा असल्यामुळं आम्हाला थोडी त्यापासून भीती वाटते किंवा तो उद्या काही करू शकतो, कारण का त्याच्यावरती तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि तीनशे चोपन्न सारखे त्यावरती गुन्हे आहेत. तर त्यामुळं मला याची जरा तो याच्यापासून मला थोडी भीती वाटते. तरी मी पोलीस यंत्रणेशी चर्चा करून त्याची एक लिगल कंप्लेंट देऊन त्यावरती गुन्हा दाखल करणार आहे.
नमस्कार, मी शरद लक्ष्मण जगताप, विद्यमान सदस्य आहे ग्रुप ग्रामपंचायत आंबवणेमध्ये आता कार्यरत आहे. बघितलं गेलं तर आपण ते व्हिडिओ बघितले आहे. त्या व्हिडिओमध्ये जे आरोप केले गेलेत की अठरा ते वीस करोडचा घोटाळा केला आहे, परत परत तेच तोच व्यक्ती परत म्हणतो की पंधरा करोडचा घोटाळा केला आहे. पण सर सर तुम्ही बघितलं बारकाईने जर ते व्हिडिओ बघितली तर त्याच्यामध्ये त्यांनीच सांगितलं की आमच्या ग्रामपंचायतीला पाच वर्षामध्ये दहा करोड सेहेचाळीस लाखाचं उत्पादन आहे आसपास आहे. आणि परत त्यांनीच सांगितलं की दहा ते बारा करोडचं मच्छिंद्र शेठ कराळे यांनी कार्य पण केले, म्हणजे कामं पण केले तेवढी. तर मग सर जर कामं पण केली आणि उत्पादन पण कमी आहे तर मग अठरा ते वीस करोडचा घोटाळा होईल कसा काय? सर बघितलं तर आता म्हणजे त्यांची एक आम्हाला व्हिडिओ भेटली होती, रेकॉर्डिंग भेटली होती. त्यांनी त्या रोडच्या कामाच्या बाबतीत जे सत्तावीस लाखाचा जो विषय चालू आहे, इश्यू चालू आहे, त्याच्यावरती त्यांची चर्चा झाली होती की बाबा आम्ही सहा सदस्य, आम्हाला सहा लाख रुपये आसपास द्यावे तुम्ही. तर ते आमच्या सरपंच मॅडमला कळलं आणि मॅडमनी ते नाकारलं की जर कामं केले, जे कुठलाही काम करतोय त्या माणसाला त्या कामाचं फळ भेटलंच पाहिजे. तर स मॅडमने आमच्या सांगितलं की ह्याच्यात काय भेटणार नाही. तर त्यामुळे त्यांनी काय केलं की तो रोडच अस्तित्वात नाही असे त्यांनी हे केलं. जर रोड अस्तित्वात नाहीच आहे असं ते बोलतात, मग तुम्ही सहा लाख रुपये कुठल्या बेसवरती मागत होता त्यांच्याकडून, त्या ठेकेदाराकडून? आणि आम्ही त्या दिवशी गेलो, गावकरी पण होते, त्या गावकऱ्यांनी पण बघितलं, मी स्वतः जाऊन पाहणी केलेली, रोड जागेवरती आहेच, अजूनही रोड जागेवरती आहे. ती काही अशी छोटी गोष्ट नाही की लपवून ठेवण्यासारखी आहे किंवा गाय म्हशीचा व्यवहार नाही की लपवून ठेवू ती गोष्ट आपण. आणि जो आरोप सरपंच मॅडमवरती त्यांनी जो केलाय, फाईल लपवून ठेवतात, सर हा साफ चुकीचा आहे. सरपंच मॅडमने हा जो मुद्दा हा उकरून सरपंच मॅडमने काढलेला आहे की बाबा ह्या माणसाचं बिल दिलं पाहिजे. आणि बिल देत असताना ह्या लोकांनी ग्रामसेवकाच्या थ्रू पण किंवा तुम्ही मला थोड्या दिवसात तर रेकॉर्डिंग भेटलंच की कोणी कोणी मागितले ते, आणि ती रेकॉर्डिंग सुद्धा आहे. आणि त्यांनी पैसे मागितले, त्याच्यामुळे त्यांनी त्यांना असं वाटतं की सर कुठेतरी आपली चूक लपवण्यासाठी दुसऱ्याचं म्हणजे आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं, ही त्या लोकांची वृत्ती. सर आरोप तर त्यांनी खूप काही केलेले आहेत. आता तुम्ही बघितलं म्हणजे माजी सरपंच मच्छिंद्र शेठ कराळे यांच्यावर त्यांनी सत्तावीस लाखाचा घोटाळ्याचा पण बोललेत.
अठरा ते वीस करोड ह्याचं सुद्धा बोललेत, पण हे साफ चुकीचं आहे. सरळ सरळ तुम्हाला दिसतंय आणि कागदपत्राची पूर्ण पूर्तता आहे. त्यांनी त्याच्यात एक हा पण आरोप केला होता की क्वालिटी होत नाही, पुन्हा कॉन्ट्रॅक्टर एकच आहे अख्ख्या ह्याच्यामध्ये, ते सरपंचाच्या हातात नसतं, कॉन्ट्रॅक्टर हातात. मी पण सदस्य पदावरती कार्यरत असल्यामुळे मला पण थोडीफार माहिती आहे सध्या या बाबत बद्दल की कॉन्ट्रॅक्टर हा ई टेंडर भरला जातो. ई टेंडर भरल्यानंतर पूर्ण ई टेंडर ई टेंडर ते शासन ठरवतं की कुणाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचंय, सरपंचाच्या हातात नसतं की कुणाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचंय ते. आणि सहा सदस्य, हे सहा सदस्य मिळून कुठल्याही अशी प्रगतीचं काम करायचं म्हणलं, प्रगती करायचं म्हणलं तर कंटिन्यू अडथळे निर्माण हे करतच असतात. सर तुम्ही बघितलं गेलं तर प्रत्येक स्थानिक काम गावकऱ्यांना विचारा जाऊन मच्छिंद्र कराळे यांनी पाच वर्षापूर्वी काय काय कामं केलेत हे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला समक्ष गावकरीच सांगतील का सरपंचांनी काय काय कामं केली, काय कामं केली नाही, हे सरळ सरळ गावकरीच सांगतील. आणि आम्ही सर्व आमचे जे सदस्य, सरपंच मॅडम, आम्ही लवकरात लवकर मोठी परि पत्रकार परिषद घेऊन जे यांनी आमच्या सरपंचावरती आणि मेन म्हणजे आमच्या गावावरती जो आरोप केलाय, आमचा जो गाव आहे कुठेतरी आमच्या गावाचा पण आम्हाला थोडा अभिमान आहेच, अभिमान थोडा म्हणण्यापेक्षा जास्तच अभिमान आहे की आमच्या गावाची बदनामी करण्याचा एक यांचा उद्देश आहे. आणि तो हा आमच्या गावका गावाचा सरपंचाचा अपमान नसून, सरपंचाची बदनामी नसून ही आमच्या गावकऱ्यांची बदनामी होते. तर त्याबद्दल आम्ही आमच्या गावकरी सुद्धा आणि आम्ही कार्यरत असलेले सदस्य ह्याचा लवकरात लवकर खुलासा करण्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेणारच आहे. आणि माझी सर्वांना विनंती आहे, पत्रकार परिषदांना पण विनंती आहे की आपण कुठल्याही एक एकच बाजू घे न बघता, नाण्याची एक बाजू न बघता नाण्याच्या दोन्ही बाजू बघितल्या पाहिजेत आणि मग तुम्ही ही जी बातमी आहे ती पुढे पाठवली पाहिजे. आजही तुम्ही सरपंचावरती आरोप केले, पण आरोप खरे आहेत की खोटे आहेत याची चौकशी केली पाहिजे पहिली आणि मग तुम्ही पुढे सांगितलं पाहिजे सर या गोष्टी.